तात्पुरत्या स्वरूपात का स्थगित झालंय, काय त्यांच्या मागण्या होत्या आणि आपण काय त्यांना विश्वास दिलेला आहे?
काय आहे की पहिल्या दिवशी आंदोलन हलल्यापासून मी आणि पालकमंत्र्यांचे वडील आम्ही दोघेही जण, माननीय आम्ही दोघंजण त्यांच्याशी संपर्कात होतो. जिंतूरमध्ये सुद्धा त्यांची आणि सोनकांबळे साहेबांची आणि वाकोडे साहेबांची बैठक झाली. मी नव्हतो त्या बैठकीला, परंतु तरीसुद्धा साहेब स्वतः होते. आणि आत्ता जो राग आणि रोष, हे पायी चालणं हे फार क्लेशकारक आहे. हे दिसायला सोपं आहे, अत्यंत क्लेशकारक आंदोलन कोणतं तर पायी चालणे आहे. त्याच्यामुळं साहेबांनी आणि मी संपर्क ठेवला आणि पालकमंत्री महोदय यांनी संपर्क ठेवला. 5 पोलीस त्या ठिकाणी, ज्याच्यामध्ये उपनिरीक्षक दर्जाचे सुद्धा 2 अधिकारी आहेत, बाकीचे कॉन्स्टेबल लेवलचे आहेत, त्यांना 5 जणांना सस्पेन्शन केलंय. यांची मागणी 12ची होती, परंतु काय आहे की प्रशासनाला दोन्ही बाजू हे करावं लागतं. अधिकच्या प्रमाणामध्ये जर पोलीस सस्पेंड झाले तर उद्याच्याला राज्यामध्ये कुठेही काही घटना घडली तर त्याच्यामध्ये पोलीसचं मॉरल डाऊन होऊ नये याही गोष्टीचा कुठंतरी विचार त्या ठिकाणी करावा लागतो आणि तो केला गेलाय प्रशासनाकडून. आणि अधिकच्या प्रमाणामध्ये ज्यांनी ज्यांनी थोडासा एक्स्ट्रा इंटरेस्ट दाखवला होता तेवढ्यांना मला वाटतं SPनी सस्पेन्शन केलंय. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत ह्या गोष्टी सगळ्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे की ठीक आहे, बरोबर आहे, काही झालंय ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे जे म्हणून काही आंदोलकांना वाटेल तर ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये त्यांना न्याय मागायला त्या ठिकाणी चान्स आहे.
परंतु ज्या सरकारकडे मागण्या आहेत त्यांच्या, त्या वेळेत पूर्ण नाही झाल्या तर पुन्हा एकदा
1 महिन्याच्या आत पूर्ण होतील, कारण त्यांनी पाठीमागं आशिषने आणि ह्यांनी सोनकांबळेंनी, हत्ती आंबेरे साहेबांनी यांनी म्हणलं होतं की अमुक अमुक तारखेपर्यंत याच्या बाबतीत काय ॲक्शन घ्या, तर त्या तारखेपर्यंत ॲक्शन न घेतल्यामुळं मग पुन्हा थोडासा राग उत्पन्न होऊन ते या दिशेला चाललेले होते. त्याच्यामुळं आता मला वाटतं पालकमंत्री महोदयांनी 1 महिन्याची मुदत घेतलेली आहे. आम्ही बी योग्य त्या ठिकाणी माननीय साहेबांच्याकडं, मुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालू की जे काही मागण्या आहेत त्यांनी केलेल्या आहेत त्याची पूर्तता 1 महिन्याच्या आत व्हावी. पुन्हा एकदा म्हणजे इथं येऊन परत मुंबईकडे जाण्याची पाळी ही वाकोडे कुटुंबियांवरती आणि इतर दलित बांधवांच्या वरती येणार नाही. हे आंदोलक जे आहे यांच्यावरती ही दुर्दैवी पाळी आम्ही येऊ देणार नाही.
अण्णा, परभणी प्रकरणामध्ये न्याय मिळालेला आहे, अनेक मागण्या मान्य केल्या आहेत. बीड प्रकरणामध्ये अजून काही मागण्या आहेत का? किंवा जो एक महत्वाचा मुद्दा होता राजीनाम्याचा तो आणखीन प्रलंबित आहे.
कोणाच्या राजीनाम्याचा?
आकाच्या आका.
आकाच्या आकांचा मी राजीनामा मागितलेला नाही.
त्यांनी राष्ट्रवादीचेच आमदारांनी मागितले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मागतात, सगळे मोर्चेकरी मागतात, आता जवळपास महाराष्ट्र मागतोय, करुणा मुंडे मागतायत, ते कालच सिद्ध झाल्यात मला वाटतं आकाच्या पहिल्या पत्नी आहेत.
हा, हो, त्या मागण्या प्रलंबित आहेत.
मी नाही सांगितलं, कोर्टाने सांगितलं.
अण्णा, तुम्ही आता याच्या पहिले बोलला की पोलिसांना माफ करा ज्यांनी मारले परभणीमध्ये.
त्यांचं
एक एक मिनिट ऐका, ज्यांनी व्हिडिओ मध्ये ऍक्शन मोड मध्ये जे लोक आलेले आहेत,
एक मिनिट, तो विषय झाला नाही बाबा, तो विषय झाला नाही.
अण्णा, तुम्ही करुणा मुंडेंचं नाव घेतलं.
एक मिनिट,
करुणा मुंडे म्हणाल्यात, जर मी तोंड उघडलं तर पंकजा मुंडेंचंही मंत्रीपद जाईल आणि माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर कराड आणि धनंजय मुंडे जबाबदार राहतील, असं त्यांनी काल म्हटलं.
बरोबर आहे ना, त्यांचं बरोबर आहे. ती माय माऊली एकटीच राहते ना बीडला, तिच्या पण मनाला भीती वाटत असेल ना, म्हणून ते तसं बोलणार. तिच्याजवळ कोण आहे आज? ती एकटीच आहे, लेकरं बी तिच्याजवळ नाही आहेत, मुलं बाळ नाही आहेत तिच्याकडं, एक मुलगी आहे, मुलगा आहे, ते तिकडं राहतात.
तर त्यांनी असं म्हटलं की त्यांनी जर तोंड उघडलं तर पंकजा मुंडे
हे आता तुम्ही करुणा मुंडेंनाच विचारा, त्यांच्याकडं काय काय दडलेलं आहे.
अण्णा उत्तर होऊन जाऊ.
आमच्याकडे जे दडलेलं आहे ते सगळं आम्ही उघडं करतो, त्यांच्याकडे काय दडलेलं आहे त्यांचे त्यांना विचारा.
अण्णा, त्याचं उत्तर नाही दिलं तुम्ही, ते पोलिसांना माफ करा असं.
मी देत होतो पोलिसांच्या वरती सरसकट कारवाया. मी सर्व आंदोलकांची क्षमा मागून या ठिकाणी शब्द वापरतो, सरसकट पोलिसांच्या वरती जर कारवाया केल्या तर पोलीसचं मॉरल सुद्धा खाली येऊ शकतं. उद्याच्याला कुठेही कोणती घटना घडली तर ॲक्शन मोडमध्ये पोलिसांना यावं लागतं, विचारत बसावं लागत नाही. गृहमंत्र्याला विचारा, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विचारा, तोपर्यंत तर काहीतरी अघटित घटना घडेल ना. म्हणून माझं म्हणणं असं आहे की 156(3) अधिकार त्यांचा अबाधित आहे. ज्या पोलिसांच्या बाबतीमध्ये त्यांना राग असेल तर त्यांनी 156(3) वापरावा असं मी म्हणलं.
परळीमध्ये काही व्यापाऱ्यांना काही लोकांकडून दम देण्यात आलेला आहे, निघून जाण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
आतापर्यंत 500 लोकांनी, व्यापाऱ्यांनी घर सोडले, गाव सोडले. 500 सांगत नाहीत लोक, बोलत नाहीत. 500 लोकांनी गाव सोडलेलं आहे, तिथं राहत सुद्धा नाहीत. एक माफिया आहे का? राख माफिया, वाळू माफिया, रेल्वेचे हे चोर माफिया, गुंडागर्दी. अरे 82,000 पॉप्युलेशनच्या गावामध्ये तुम्ही 1000 1,500 आहेत, 8-8 नगरसेवक तुमचे, दादागिरी, दहशत, बाकीच्या लोकांना काही घर, कोणाचं घराचं बांधकाम चाललं असलं त्याचं घर पाडून तिथं बांधकाम करता, असली दादागिरी चालू आहे तिथं. तुमचे मीडियाचे प्रतिनिधी पाठवा तिथं, पाठवल्यावर कळल.
पण अण्णा, ही दहशत अजूनही संपत नाही. काल परवा एका मोबाईल मुलाने धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड यांच्या विरोधातील व्हिडिओ बघितला हा, तर त्याला मारहाण करण्यात आली.
मोहिते,
व्हिडिओ बघतो म्हणून आणि त्याच्या विरोधातल्या बातम्या बघतो,
ही आकाची पेलावळ आहे ना, यांचा माज अजून जिरलेला नाही ना पूर्णपणे.
ही कधी रोखली जाणार?
जिरेल आता, सगळ्यांना मोके लागल्यावर जिरल.
धनंजय देशमुखांकडून सांगण्यात आलंय विष्णू चाटेच्या मोबाईलचा डाटा रिकव्हर झालाय म्हणून.
हे बघा, धनंजय काय बोलला त्याच्याशी मी बोलणार नाही. हे कॉन्फिडेन्शियल काही गोष्टी आहेत. मला असं वाटतं तपासाच्या दृष्टीनं आम्ही कुणाचा मोबाईल ओपन झाला कोणाचा नाही झाला याच्यावरती धनंजय
आपल्याकडनं मान्य करण्यात आलेल्या आणि कुठल्या मागण्या आहेत की ज्या आज मान्य होऊ शकल्या नाही त्या सरकार पात्र?
15 मागण्या मान्य झालेल्या आहेत, फक्त काही मागण्यांना वेळ लागतो काही शासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. 15 पैकी काही जे आहेत चौकशी अंती काही जे निर्णय होणार आहेत.
पण
अण्णा अण्णा,
सर्व आंदोलक 25 दिवस जवळपास चालत आलेले होते, नाशिकपर्यंत आले. याआधी यांना का थांबवता आलं नाही?
ए अरे काय
कुठे सरकार कमी पडलं?
मध्ये उठताय, चाल फ्रेम चालू आहे.
नाही, त्या अगोदर आम्ही प्रयत्न केले, पण काही मागण्यांना वेळ द्यावा लागतो जसं म्हणतात तसं.
हा, उपकार करायला म्हणजे काय बोलतोय कळतंय का? कोणासाठी आलोय आम्ही? तुमच्यासाठी आलोय का लोकांसाठी आलोय?
एक आणखीन एक त्यांनी आता म्हणणं मांडलेलं आहे, आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे, फक्त ते पूर्णपणे स्थगित झालेलं नाही.
बोलायची पद्धत आहे का नाही?
एक महिन्यामध्ये त्यांच्या मागण्या हे झाले नाहीत पूर्ण, तर ते नाशिकपासून मुंबईकडे जाणार आहेत. तर महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या मागण्या होतील पूर्ण.
ऑलमोस्ट सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. काही शासकीय कारणास्तव ज्या डिले होणार आहेत ते त्यांनाही माहिती आहे की त्याला किती वेळ लागतो लिगली त्या सगळ्या करून घेण्यासाठी, त्यामुळे असं काय परत होणार नाही.
पोलिसांनी अत्याचार केला हे तुम्ही देखील काही प्रमाणात मान्य केलं, सुरेश अण्णांनी देखील मान्य केलं. त्यांच्यावर गुन्हे का दाखल होत नाहीये? केवळ निलंबनाची कारवाई केली जाते.
हे बघा, पोलिसांवरती पूर्ण त्यांचं चौकशी केल्यानंतर निश्चितच गुन्हे दाखल केले जातील.
प्रमुख मागणी त्यांच्यावर गुन्ह्याची.
पण त्यावेळेस तिथे जी परिस्थिती होती ती हाताळण्यासाठी त्यांनी ते पाऊल उचललं असणार, त्याच्यामुळे ती चौकशी झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील.
लक्ष्मण थोडं
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे किशोर, त्यांचं असं म्हणणं आहे परिस्थिती हाताळत असताना ज्या गाड्यांवरती बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आहे, स्टिकर आहे, त्या गाड्या पोलिसांनी फोडल्या असं ते म्हणताय.
पण यांच्या मागण्यामध्ये
नाही, एक किंवा दोन पोलिसांनी ज्यांनी पर्पजफुली तसं केलं त्याला निलंबनाचं आम्ही निलंबन केलेलं आहे.
ही सुद्धा मागणी त्यामध्ये आहे.
पण इतरांनी तसं केलेलं नाहीये तर चालू पोलिसांवरती पण कारवाई केली.
होणार नाही. पण जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाई
यांनी ज्या मागण्या मागितल्या आहेत निलंबनाच्या कारवाईच्या परत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या, या सगळ्या गोष्टी होणार आहेत का मग आता?
अण्णा मागं सारखं तुम्ही
होणार आहे. जे दोषी असतील
सगळ्या होणार.
किशोर अण्णा मागं सारखं.
त्यांच्यावर निश्चितच सगळी कारवाई.
मात्र या सगळ्या दरम्यान आमदार सुरेश धस असं म्हणाले की पोलिसांवर कारवाई करणं संयुक्तिक होणार नाही, ते आपलेच पोलीस आहे, त्यांना या सगळ्या कारवाई
त्याचा दरवेळेस आहे बरं का, दरवेळेस आहे त्याचं.
बघा, मीही जे आता बोलली की संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करत कायदा व सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं पहिलं कर्तव्य आहे. आणि जी परिस्थिती परभणी शहरात त्या दिवशी झाली होती ती हाताळण्यासाठी पोलिसांनी थोडा अतिरेक जास्तीचा केला असेल. त्या 2-4 पोलीस ज्यांच्यावरती ह्या सगळ्या आंदोलनकर्त्यांचं समजा रोष होता, त्यातले 3 जणांना चौघांना सस्पेंड केलेलं आहे, 5 जणांना सस्पेंड केलेलं आहे. आणि पुढच्या पण ज्या लोकांना सस्पेंड करा अशी मागणी होती, पण ती चौकशी पूर्ण केल्याशिवाय ती कारवाई होणार नाही. कारण की बघा, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे त्यांना अधिकार दिले ते वापरून त्यांना ते कारवाई करावीच लागणार शांतता ठेवण्यासाठी.
कोणी तीच
त्यामुळे
त्याच्यामध्ये मदतीच्या रकमेचा उल्लेख झाला, तफावत त्याच्यामध्ये आहे 15 की 10, नेमकी कशी मदत केली जाणार आहे?
आता तरी 10 केलेली आहे आणि आम्ही पुढच्या 5साठी प्रयत्न करू.
भैया मध्ये नको येऊ ए भैया, धक्का नको लावू मित्रा.
12 पोलिसांवर कारवाई करावी अशी एकंदरीत आंदोलकांची मागणी.
पण ते चौकशी.